जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
प्रवरा नदीवरील जुन्या काळी पोहण्यासाठी असणाऱ्या दगडी घाटाची दुर्दशा. संगमनेर शहरातील प्रवरा नदीवरती असलेल्या दगडी घाटावरून जुन्या काळी युवक व नागरिक आंघोळीचा व पोहण्याचा आनंद घेत होते. मात्र तो दगडी घाट मातीच्या ढिगाऱ्यात अडकला आहे. संबंधित प्रशासनाने येथील माती काढून हा दगडी घाट नागरिकांना आंघोळीसाठी व युवकांना पोहण्यासाठी खुला करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.